याच्या पत्नीचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी अखेर डॉक्टर घैसास यांनी राजीनामा दिलाय. प्रकरण संपलंय,
ते प्रकरण संपलं असं म्हणता येणार नाही, कारण एकच आत्ताशी अहवाल आला, आणखी दोन अहवाल येणं बाकी आहेत आणि जेवढे काही कल्प्रिट त्या विषयात आहेत सगळ्यांना तो न्याय त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे. घैसासांचं मन कुठेतरी खाते म्हणून त्यांनी त्या ठिकाणी राजीनामा दिलाय, पण आणखी दोन अहवाल आल्यानंतर सुस्पष्टता येईल. मंगेशकर हॉस्पिटल गरिबांसाठी अत्यंत चांगलं काम करत आलंय, पण एका गोष्टीमुळे, डॉक्टर घैसासांच्या एका गोष्टीमुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी भोगाव्या लागल्या. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आणखी त्यात सुस्पष्टता येण्यासाठी आपल्याला दोन अहवालांची वाट बघावी लागेल.
परंतु राजीनामा देऊन त्यांनी पळ काढलाय असं वाटतं का या सगळ्या गोष्टींमधून किंवा कारवाईमधून?
हे बघा, हा मॅनेजमेंटचा भाग असू शकतो किंवा त्यांना स्वतःला जे काही वेदना झाल्यात आणि स्वतःना असं वाटत असेल की आपण कुठेतरी चुकले म्हणून तो राजीनामा दिला असावा. शेवटी संध्याकाळच्या प्रेसमध्ये त्यांच्या आणखी स्पष्ट होईल.
नाही, परंतु आता तुमची पुढची भूमिका काय असणार आहे? कारण दोन जे अहवाल आहेत ते अजूनही यायचे बाकी आहेत.
पुढची भूमिका माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी अत्यंत प्रभावीपणे चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी समिती नेमली, फक्त नेमलीच नाही, त्याचा अहवालही आला, दोन अहवाल आणखी सुस्पष्टरित्या आले. दोन त्या तान्या मुलींना त्यांनी त्यांची भूमिका त्या ठिकाणी बजावून त्यांना त्या ठिकाणी त्यांना मदत केली. त्यामुळे नक्कीच माननीय देवेंद्रजी फडणवीस यांच्या हे निर्णय करतील आणि तो निर्णय हा अत्यंत म्हणजे सरळ मार्गी असेल आणि बॅलन्स करणारा निर्णय असेल, कुठेही दुजाभाव होणार नाही, कारण राज्याचं नेतृत्व एवढं कणखर आहे.
परंतु आता राजीनामा दिल्यानंतर तुम्ही थांबणार आहात का?
नाही, मी तेच सांगतोय की दोन अहवाल आल्यानंतर पुढची दिशा ती ठरेल.
आता त्यांनी राजीनामा दिला आहे, परंतु कारवाई काय व्हावी अशी मागणी आहे?
कारवाई ही दोन अहवाल स्पष्ट झाल्यानंतर कारवाई ही कठोरात कठोर कारवाई व्हावी अशी आमची इच्छा आहे. उद्या मी स्वतः त्या ठिकाणी मी मुंबईला जाणार आहे. माननीय आबिटकर साहेबांशी मी चर्चा करून पुढची कारवाई आणि त्याविषयी चर्चा होईल.
खरं तर मी स्वतः मुंबईमध्ये जाऊन आरोग्यमंत्र्यांशी भेटणार आहे आणि त्यांच्याशी कारवाईबाबत बोलणार असल्याचं अमित गोरखे यांनी स्पष्ट केलेलं आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai Tak, पिंपरी चिंचवड, Pune.